पोलीस आणि सरकारी यंत्रणा दोन्ही एकाला सोडून चालणार नाही. या पोलिसांना ताकद कोणी दिली? आणि माझा प्रश्न आहे, मला सीडीआर पाहिजे सगळ्यांचे. का नाही सीडीआर? तुम्ही लपवण्यासारखं काय? सीडीआर सगळ्यांचे काढतात, त्यांचा काढा, काय प्रॉब्लेम आहे? तू ते कोण जे आंधळे आहेत ना, कृष्ण आंधळे, त्यांचा फोन सापडत नाही. सीडीआर आहे ना, काढा ना, सांगा ना मला. विष्णू चाटेचे सगळ्यांचे सीडीआर काढा, सांगा ना आम्हाला पार. आणि बसू दे ना. एकदा जर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना की झिरो टॉलरन्स सीडीआर, सगळ्यांना आत टाका, शिक्षा होईल. या राज्यात कुणाची हिंमत होणार नाही कुणाला खंडणी मागण्याची.
यातल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे सुद्धा, जसं की एस पी डीवायएसपी असतील, याचे सुद्धा सीडीआर मागणी करणार आहेत, कारण याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे.
शंभर टक्के आमची मागणी आता संदीप भैयांनी केलीच, बाप्पा बाप्पांनी पण केली की सगळ्यांचे सीडीआर काढा. ते कुणाशी बोलले, कुणाला ते गलिच्छ व्हिडिओ दाखवले, हे आम्हाला माहिती पाहिजे याची. कुणाला त्यांनी फोन करून जेव्हा ते चाललं होतं, आता ह्या मुलांच्या समोर मला बोलायला लावू नका हे विषय, त्यांच्यावर आधीच दुःखाचा डोंगर आला, आपण परत परत ते विषय नको मुलांच्या समोर काढू. सीडीआर आहे आम्हाला फोनमध्ये कोणी कुणाला फोन केले, यांना ताकद कोणी दिली, पोलिसांच्या मागे कोण होतं, एवढी ताकद आलीच कुठे? अहो वाल्मिक कराडची हिंमत कशी होते? एक व्हिडिओ काढून सांगायचा की मी आता पोलीस स्टेशनला येतोय का, मी आता पायगडे घालू का काय त्याला? तू खून केलाय तिकडे, या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंयस, लाज नाही वाटत यांना की ते म्हणतात आम्ही पोलीस स्टेशनला सरेंडर करायला येतोय? पोलिसांनी धरून आणायला पाहिजे होतं त्यांना. काय करत होती पोलीस यंत्रणा तेव्हा? एवढी मस्ती यांना येते कुठून ही मस्ती? कोणीतरी मागे उभं राहिलं म्हणून एवढा सुचतं ना त्यांना. आणि कोण ते व्हिडिओवर पण मी पाहिलं, कोणतरी मुलगा, त्याचं नाव तो बरोबर अखंड, हे कुठलं आहे? जेलमध्ये पण यांची सगळी सोय चालली आहे.
कांबळे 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 रोहित कांबळे रोहित कांबळे रोहित कांबळे.
रोहित, हा रोहित कोणीतरी नाव होतं बाई, मला आडनाव नाही आठवत, पण रोहित रोहित नाव आठवतंय तुमच्याच चॅनलवर.
आणि ते वरडतोय पुन्हा सोळा वेळेस, तेरा का सोळा वेळेस नाव घेतो.
खूप दुर्दैवी, अस्वस्थ करणार आहे. It's not fair. इतका अन्याय आपल्या महाराष्ट्रात होऊ शकतो हे म्हणजे मी खरंच मी या कुटुंबाला सॉरी म्हणते की या प्रशासनाने असं का केलं.
आता या कुटुंबाची भेट घेत आहे, यानंतर तुम्ही परळीत जाणार आहे. परळीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने सोळा महिन्यापासून आरोपी निष्पन्न देखील झाले नाही. पोलीस प्रशासनाने आरोपी पकडेपर्यंत गेले होते, मात्र ते पकडले नाही. नेमकं तिथं गेल्यानंतरची परिस्थिती कशी आहे?
अरे बीड मध्येच कसे सगळे गुन्हेगार फरार होतात, काय करताय? इन्चार्ज कोण आहे इथला? त्याला उत्तर द्यावं लागेल. म्हणून तर मी देवेंद्रजींकडे न्याय मागणार आहे की काय करते इथली कुठली लिडरशिप त्यांच्या मागे उभी राहते. पोलीस फार चांगले असतात, मी फार वर्ष अनुभव केलाय. आमच्या जिल्ह्यात आम्ही बघा पोलिसांना कधी त्रास देत नाही आणि ते बिचारे चांगले ते काम करत असतात आपापल्या पद्धतीने.
ठीक.
हिंदी में जानना चाहेंगे.
असं सांगितलं. काय चर्चा झाली, काही आश्वासन दिले?
नाही, काय त्यांची आणि आमची काही जी चर्चा झाली ती बाप्पा आणि मी केली. मला वाटतं काही गोष्टी सगळ्याच काही माईकवर बोलायच्या नसतात, कारण का खूप विश्वासाच्या नात्याने त्यांनी आम्हाला वेळ दिली. मी अमितभाई शहांचे मनपूर्वक आभार मानते की आम्ही वेळ मागितली, त्यांनी तातडीने आम्हाला वेळ दिली आणि आमचं दोघांचं सगळं बोलणं ऐकूनही घेतलं सविस्तर.
दहा मिनिटात,
आम्ही त्यांना समजून सांगितलं की बाबा असं असं आहे, त्यांनी सगळं ऐकून घेतलं आमचं म्हणणं.
पंधरा मिनिट.
त्यामुळे आम्हाला ते न्याय देतील एवढी आमची अपेक्षा. आणि माणुसकीच्या नात्याने मी पुन्हा पुन्हा विनंती करते की कृपा करून कोणीही याच्यात राजकारण आणू नये, माणुसकीचा विषय आहे.